आज आम्ही राजुरा ते बेलापर्यंत जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्या महामार्गाची पाहणी करत होतो की बरेच ठिकाणी गावात जायला रस्ते नाही राहिले आहे, लोकांच्या शेत्या खाली गेल्या आहे, त्यांना रस्ते नाही आहे. तर या सर्व विषय घेऊन आज आम्ही पाहणी करत होतो. तर दुर्गाडी फाट्यावर गेल्यानंतर त्या ठिकाणचे ग्रामस्थ त्या ठिकाणी उपस्थित होते. दुर्गाडीमधला प्रॉब्लेम आम्ही एन एच ए आयच्या अधिकाऱ्यांना सांगितला. त्यानंतर दुर्गाडीच्या ग्रामस्थांनी मला सांगितलं की दुर्गाडीला लागून अगदी नॅशनल हायवेच्या बाजूला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अवैध दारु विक्री सुरू आहे आणि या संदर्भात पोलीस कोणती कारवाई करत नाही. मी लगेच त्या ग्रामस्थांसोबत त्या ठिकाणी गेलो. अगदी नॅशनल हायवेला लागून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अवैध दारु विक्री सुरू होती. आम्ही ती दारू पकडली आणि त्या ठिकाणी लगेच कोरपण्याच्या ठाणेदारांना बोलावून ती त्यांच्या सुपूर्द केली. आणि या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून जे नागरिक त्या ठिकाणी बसस्टॉप आहे, शाळेच्या मुली त्या ठिकाणी थांबतात आणि अवैध दारू विक्री त्यांना खूप त्रास होत होता. ती आज मात्र अवैध दारू विक्री जी होती ती पकडून पोलिसांना सांगित दिली आणि पोलिसांना सांगितलं की यानंतर मात्र या संपूर्ण भागात कुठे अवैध दारू विक्री होऊ नये अशा सूचना त्यांना केल्या.